रिक्षातून चौकात सोडण्यासाठी नकार दिल्याच्या रागात रिक्षाचालकाच्या डोक्यात वीट मारून जखमी केल्याची घटना चिंतामणीनगर झोपडपट्टीत मंगळवारी रात्री घडली. या प्रकरणी चिंतामणीनगर झोपडपट्टीत सोन्या अलोक लोंढे आणि आसिफ, पूर्ण नाव माहीत नाही, या तिघांच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी अजित अशोक रास्ते, वय अडोतीस आणि तिघे संशयित हे चिंतामणीनगर झोपडपट्टी आर टी ओ ऑफिस शेजारी सांगली येथे राहत असून फिर्यादी हे रिक्षाचालक आहेत. मंगळवारी दोन जुलै रोजी रात्री साडेनऊ वाजता फिर्यादी हे घरासमोर पत्नीसोबत रिक्षात बसले असताना संशयित आरोपी हे दारू पिऊन रिक्षाजवळ आले. त्यांनी आम्हाला तुझ्या रिक्षातून चौकात पुढे सोड असे म्हणाले असता फिर्यादीने त्यांना रिक्षामध्ये माझी पत्नी आहे, मी सोडणार नाही असे म्हणाल्यावर संशयित सोन्या याने फिर्यादीच्या हाताला धरून ओढले आणि आसिफ याने फिर्यादीस कानपाडीत मारली, तर अलोक लोंढे याने विटेने फिर्यादीच्या डाव्या कानाच्या पाठीमागे डोक्यात मारून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. म्हणून उपचारानंतर फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल केला आहे.